नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि मी सध्या नांदेड शहरातल्या प्रभाग क्रमांक दोनमध्ये आहे. प्रभाग क्रमांक दोनमध्ये काँग्रेसचे संदीप देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपल्यासोबत स्वतः संदीप देशमुख आहेत. दादा, कोणत्या मुद्द्याच्या आधारे आधारे आता तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे नांदेड शहरामध्ये प्रभाग क्रमांक दोनमध्ये?
नांदेड प्रभाग क्रमांक दोन म्हणून मी उभा आहे. संदीप प्रकाशराव देशमुख माझं नाव आहे. मी गेल्या बारा वर्षापासून काँग्रेस पक्षाचं एक निष्ठेने काम करतो आहे. माझ्या प्रभागामध्ये आता माझ्या विरोधात भरपूर मोठमोठाले उमेदवार माझ्यासोबत आता मला त्यांच्यासोबत टक्कर द्यायची आहे. प्रभागामध्ये पहिलेपासून आमच्या बऱ्याच प्रमाणामध्ये चांगला विकास झालेला पण आहे आणि तो काँग्रेसच्याच काळात जास्ती करून काँग्रेसच्या काळामध्ये झालेला आहे. तर अजूनही काही उर्वरित काही गोष्टी असतील, काही उर्वरित काही अजून विकास होण्याचा बाकी आहे, त्याच्यासाठी मी आता त्या बाकी सगळं पूर्ववत करून पूर्ण करून घेण्यासाठी उतरलेलो आहे.
नळाच्या पाण्याचा काय प्रश्न आहे? किती दिवसाला नळाचं पाणी येतं तुमच्या प्रभागात?
नळाच्या पाण्याचा प्रश्न असा आहे की चार दिवसाला एकदा पाणी येतं. तर ते पाण्याचं पाईपलाईनचा ब बऱ्याच वेळा प्रॉब्लेम नेहमी होतो. पावसाळ्यामध्ये दरवर्षी जेव्हा जास्त पाणी पडतं तेव्हाच पाणी त्या वर्षात तिथून पुढच्या वर्षभरासाठी पाणी पुरतं. त्याच्यामध्ये पण काय होतं की नेहमी नेहमी ते पाईपलाईनचे भरपूर प्रॉब्लेम नगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना, जनतेला त्याचा सामना करावा लागतो. जे पाणी चार दिवसाला येतं, जे पाणी दोन दिवसाला येतं, ते नंतर पाईपलाईनमुळं नळी फुटल्यामुळं ते दोन दोन तीन तीन दिवसाच्या ऐवजी मग ते दोन दोन तीन तीन दिवस एक्स्ट्रा लेट होतं. तर हे सगळं
बरं, तुम्हाला तुम्हाला जर निवडून दिलं तर तुमची काय उपाययोजना असेल त्यावर?
आता जनरली न नगरसेवकाची कामं काय असतात की नगरात राहणाऱ्या लोकांचे जे रोजचे दैनंदिन जे प्रश्न असतात ते खरं तर मार्गी लावण्यासाठी आपण नगरसेवक या पदासाठी उभं उभं राहतो. आणि ही खरी तर कार्यकर्त्याची म्हणजे जे पक्षाचे जे मोठे मोठे नेते असतात त्यांना मोठं होण्यासाठी जे हातभार लावतात कार्यकर्ते, दंडे घेऊन झेंडे घेऊन अहोरात्र झटत असतात, त्या कार्यकर्त्याची इलेक्शन निवडणूक आहे नगरपालिकेची, ग्रामपंचायतीची असेल, तर त्या प्रमाणामध्ये आता मी बारा वर्ष झालं प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतोय. मी काँग्रेसमध्ये बारा वर्ष झालं काम करतोय. मला पक्षाने दोन तीन टर्म दोन ते तीन वेळा जवळपास पक्षाच्या संघटनेच्या पदावरती माझी नियुक्ती पण केलेली आहे. आता ते एक जनरली काय होतं की मग कार्यकर्ता जेव्हा नगरसेवक बनतो, नगरसेवक झालं की मग ते जे काही काम आपण निवडून येताना किंवा प्रचारात फिरताना जे आपण आश्वासनं देतो ते मग जनरली सगळेच असे नसतात, त्यामध्ये काही काम करणारे पण असतात. आणि जो माणूस काम करतो तो पुढे निघून जातो आणि मग जे काही आश्वासनं देतात आणि ते गोष्टी विसरून जातात. त्याच्यानंतर पद भोगणे, पैसा कमवणे, पैशातून राजकारण करणे, राजकारणातून पैसा कमवणे याच्यासाठीच राहतात. ते माणसं मग पुढं पण जाऊ शकत नाही.
बरं, खरं तर आरोग्याचा प्रश्न आहे, कचरा साचला की आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर येतो. घंटागाड्या वगैरे येतात का प्रभागामध्ये सर?
घंटागाड्या वगैरे सगळ्या व्यवस्थित येतात, पण कसं आहे की त्याच्यामध्ये स व्यवस्थित तंतोतंत सगळ्या जे आता आमचा तरोडा प्रभाग क्रमांक दोन एवढा मोठा आहे, त्याचा भाग पण मोठा आहे, जवळपास लोकसंख्या पण भरपूर आहे, त्या प्रमाणामध्ये सगळ्या पुरव म्हणजे पुरत नाहीत. त्यासाठी आजपर्यंत तर कोणी त्याच्यासाठी वाढवण्यासाठी कोणी तरतूद करत नाही किंवा एखाद्या गल्लीतले लोक त्यांच्यासाठी जातात मागणीसाठी, काही अडचणी आल्यात. आता त्या प्रभागामध्ये एखादी समजा पाईपलाईन फुटलेली असेल, त्याच्यामध्ये कंप्लेन होतात, लोक नगरसेवकाकडे जातात, पण त्याच्यावरती लवकर अंमलबजावणी होत नाही. कारण कसं होतं की नगरसेवक निवडून आला की मग तो पुढं काम करायचं विसरून जातो. मग आता कदाचित लोकांना वाटेल की बाबा आपण मी पण तसा होईल का. आता ते सगळ्यात प्रत्येक वेळी लोकांनी किती वेळा चाळायचं जनतेला, म्हणजे कोणत्या नगरसेवकाला बघा, याला देऊन बघलं तो पण तसंच करतो, त्याला देऊन बघलं तो पण तसंच करतोय. याच्यामध्ये सगळ्यात जास्त त्रास जनतेला सहन करावा लागतो.
बरं, आता प्रचारात फिरताना काय कोणते मुद्दे समोर येत आहेत, जनतेच्या समस्या कोणत्या समोर येत आहेत सध्या?
प्रचारात फिरताना जनरली आमच्या वॉर्डामध्ये रस्त्याच्या बऱ्याच प्रमाणात कामं झालेली आहेत, पाईपलाईनच्या बऱ्याच समस्या आहेत, लाईटच्या बऱ्याच समस्या आहेत. त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, करून घेत घेणं गरजेचं आहे. निवडून आल्याच्यानंतर भरपूर कामं आहेत असे, आणि प्रभागामध्ये विकास झाला नाही असं म्हणता येणार नाही आपल्याला, विकास पण झालेला आहे. काही गोष्टी ज्या झाल्यात त्या आपल्याला मान्य करणं गरजेचंच आहे.
बर, हो हो हो. तुमच्या विरोधात देखील आमदार लेवलचे उमेदवार मातब्बर उमेदवार उतरवलेत असं कळतंय.
माझ्या समोर सगळे धनशक्तीची लढत आहे आणि मी एक सामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे.
बर बर
त्याच्यानंतर मी माझं एम ए शिक्षण झालेलं आहे. मी माझ्या पक्षाच्या कामाच्या आणि माझ्या मतदारांच्या हिमतीवरच उभं टाकलेलं आहे. मग त्यांच्या तुलनेत मी पैशाच्या ह्याच्यात कुठंच उतरत नाही.
बर
सगळेजण आता पैशाच्या जोरावर उतरलेत.
बर
सगळे मला एकट्याला जर सोडलं तर बाकी पक्षातले माझ्या विरोधातले सगळे जे उमेदवार आहेत सगळे आयाराम गयाराम आहेत.
बर
प्रॉपर पक्षाचा एकही उमेदवार नाही.
बर. आयराम गैराम म्हणजे नेमकं जाणं येणं जाणं येणं चालू, तळ्यात मळ्यात चालू असतं.
हे म्हणजे जे उमेदवार माझ्या समोर आहेत ते मुळातले पक्षातले जसे नाहीत.
हां.
जसं आता मी बारा वर्ष झालं पक्षातच काम करतोय, मी माझ्या पक्षाचीच उमेदवारी मागितलेली आहे. मी कोणाच्याही दरवाजाला मला तिकीट पाहिजे म्हणून गेलो नाही. मी फक्त काँग्रेसलाच उमेदवारी मागितली आणि त्यांना मी असं सांगितलं होतं की आम्ही बारा वर्षात काम करताना जे उमेदवार मोठे झालेत त्यांच्यासाठी आम्ही आमचं सर्व सर्वस्व लावलं, त्यांना निवडून देण्यासाठी सर्व तरी परि प्रयत्न पूर्ण केले. तर ते उमेदवार कदाचित मोठे मोठे उमेदवार असले असते तर आमचा नंबर पण लागणार असता. आता वेळ आली आहे, आम्ही बारा वर्ष झालं काम करतोय, पक्षाने आम्हाला दोनदा तीनदा पदावर पदावरती पण नियुक्ती पण केलेली आहे. कमीत कमी आता ही वेळ आली आम्हाला या संधीचं सोनं करू द्या. आणि आम्ही काय पैशाच्या जोरावर उभं टाकलो नाहीत, आम्ही आमच्या कार्याच्या जोरावर, आमच्या शैक्षणिक शैलीच्या जोरावरती आणि माझ्या जे माझ्या ग्राउंडला मी काम केलेले आहेत, माझे मित्र, माझे कार्यकर्ते, आणि मी आज कार्यकर्ता म्हणूनच उभं टाकलेलो आहे.
हम्म, हम्म.
मी कोणता मला नगरसेवक झालो आहे तर याचं मी पू नंतरही भान ठेवेल की ग्राउंड टू अर्थ कसं राहता येईल याचं.
काँग्रेसची आणि वंचितची युती असं कळतंय, साठ एकवीसचा फॉर्म्युला आहे, मदत करेल का त्या ठिकाणी जो असंख्य समाज राहतो तुम्हाला?
बिलकुल बिलकुल. यावेळेस अशा काही गोष्टी झालेल्या आहेत की आमचे तरुण तडफता खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब, त्याच्यानंतर महेश देशमुख साहेब आणि वंचितचे आमचे जे काही आमचे नेते आहेत वंचित पक्षाचे, तर त्यांनी आणि यांनी सगळ्यांनी जी ही जी इतिहास घडवून आणलेला आहे, यावेळेस कधी न झालेली घटना झालेली आहे.
भोसीकर.
त्यामुळे विरोधकांचे सगळेच आत्ताच परेशान आहेत सगळे विरोधक. एवढी मोठी धनशक्ती असूनसुद्धा त्यांचा जीव आज थाऱ्यावर नाही आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की वंचित आघाडी आणि काँग्रेसची युती जी झालेली आहे ती सगळ्यांनाच फटका देणारी आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सगळ्या भागातून आम्हाला सगळ्यात जास्त वंचित आणि काँग्रेसला मतदान होईल.
वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश भोसीकर येणार आहेत का वार्डामध्ये फिरायला?
भरपूर येणार आता आमचे प्रकाशजी आंबेडकर साहेब पण येतील, काँग्रेसचे मोठे दिग्गज नेते येतील, सगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांची लिस्ट आहे. येणाऱ्या काळात सगळ्यांना दिसेल की इकडं कधी न झालेल्या घटना घडतील यावेळेस.
तुमचे चार उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक दोन मध्ये, तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्याकडे कसं पाहता?
प्रतिस्पर्धी म्हणून आता सगळ्यांनाच आव्हान, माझ्यासाठी तर सगळ्यात मोठं आव्हान आहे म्हणलं म्हणजे मला, पण आमचं सगळ्यात स्ट्रॉंग पॅनल झालेलं आहे सगळ्यापेक्षा. कारण आमचा मतदारसंघ जो आमचा जो वार्ड आहे तो वार्ड आमचा सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी भरलेला आहे आणि आमचा वार्ड खूप चांगला आहे. कधी कोणाला एकमेकाला कोणी कोणाला त्रास देत नाही, सगळ्यांना एकमेकाला मिळून मिसळून राहतात. आणि त्याच पद्धतीनं आम्ही उमेदवार पण चॉईस केलेले आहेत. जशी आता वंचित आणि काँग्रेसची युती सगळ्या वीस आणि एकसष्ट जी जो आकडा ठरलेला आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वार्डामध्ये एक वंचित आघाडीला सीट दिलेली आहे. त्यामुळं त्यामध्ये आमचे आकाश भैया जे आहेत, आकाश भैया जोंधळे, त्यांच्या आई उभ्या आहेत वंचित आघाडीकडून. आणि आमच्या याच्यामध्ये प्रभागामध्ये दोन नंबरमध्ये मुस्लिम समाज हा खूप आम्हाला नेहमी सतत आम्हाला आमच्या पाठीशी राहिलेला आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्यावर कधी आत्तापर्यंतचे जे मातबर नेते होते त्यांनी त्यांच्याकडं कधी त्यांना कधी न्याय दिला नव्हता. तर ह्याच्यामध्ये आमच्या खासदार साहेबांनी आणि महेश देशमुख साहेबांनी जे आमच्या वार्डाचे प्रमुख आहेत त्यांनी यावेळेस का ही भूमिका समोर ठेवली की नेहमी आपण मुस्लिम समाजाचं मतदान घेतोय पण त्यांना कधी उमेदवारी नाही दिली. तर त्या पद्धतीनं आम्ही एक आमच्या पक्षाने एक काँग्रेसकडून आम्ही एक मुस्लिम कॅन्डिडेट पण दिलेला आहे. त्याच्यानंतर महिला जे आमच्यासोबत आहेत, माजी सरपंच आहेत तोरड्याचे आनंद काका कल्याणकर म्हणून, त्यांच्या मिसेस पण आहेत ओपन महिलेमधून. आणि मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी आज पक्षाचं दहा बारा वर्ष झालं काम करतोय. या प्रामाणिक भूमिकेवर माझ्या निष्ठेवरच आमच्या खासदार साहेबांनी आणि महेश देशमुख साहेबांनी आमचे कोणी जे काही पदाधिकारी असतील ज्याच्यामध्ये ज्यांनी माझ्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले त्यांचा सर्वांचा वाटा एक फक्त माझ्या निष्ठेकडे बघून मला पद दिलेलं आहे.
निष्ठावंत
पण या काळात काय होते की काही माझ्या बाबतीत बा बावड्या उठवल्या जा चालल्यात, माझ्याबद्दल काही बदनामी केली जाते, त्याच्यामध्ये त्यांना कळ काही करत असतील आता विरोधक आहेत, त्यांचं कामच आहे, ते करतच राहणार आहेत ते.
काय बदनामी काय केली जाते?
कारण त्यांना लक्षात येते की हा सामान्य कार्यकर्ता आता सगळ्या मोठ्या मोठ्या दिग्गज नेत्यांना पाडण्याच्या भूमिकेत आहे. जनताही त्यांना उत्तर देते की इकडं काय होणार आहे, एवढा मोठा आमचा प्रभाग आहे. मी नाही, आमची आमचे सगळे मतदार त्यांना उत्तर देत आहेत की पुढं उद्या काय होणार आहे. त्यामुळे ते आता हेच सोर्सेस आहेत त्यांच्याकडे, दुसरं तर काही नाही आहे.
सीसीटीव्ही वगैरे आहेत का प्रभागामध्ये तुमच्या?
नाही सी सी टी व्ही
महिलेचा प्रश्न सुरक्षेचा असतो, रात्री पद्धती प्रकाशात फिरल्या पाहिजे महिला.
सर, कसं आहे बघा, महिलेचा प्रश्न पूर्ण आपल्या देशामध्येच खूप ऐरणीवर आलो आहे. आपल्या देशाचे मुख्यमंत्री असतील, स्वतः गृहमंत्री आहेत, एवढ्या मोठमोठ्या घटना होतात महिलेसोबत, किती घटना सांगाव्या म्हणजे त्याचं काही लिमिटेशन नाही आहे, त्याच्यावरती काहीच काम होत नाही. आता ते आपण आपण ते सामान्य कार्यकर्ते, तर सगळे जनतेला भरपूर त्रास आहे. ह्या प्रश्नाचे जर तुम्ही जनतेकडून उत्तर घेतलं ना, माझ्यापेक्षा ते तुम्हाला बेटर देतील.
तुमचा काँग्रेस राष्ट्रीय लेवलचा पक्ष आहे, भाजपा देखील राष्ट्रीय लेवलचा पक्ष आहे. तुमच्या विरोधात भाजपचे सतीश देशमुख मैदानात आहे, कशी फाईट होईल?
फाईट तर टाईटच होणार आहे बिलकुल.
बर
आम्हाला पडण्याची बिलकुल कोणतीच भीती नाही आहे.
बर सतीश देशमुख पडतील?
शिंदे प पडणारच आहेत. सतीश देशमुख पडतील, सचिन देशमुख पडतील, त्याच्यानंतर माणिक देशमुख पडतील. हे तिन्ही कॅन्डिडेट सगळे पैशाच्या मातबर पैसेवाले आहेत.
बर
त्या त्या तुलनेत मी पैसेवाला नाही आहे.
बर
मी माझ्या कार्याच्या जोरावर, माझ्या पक्षाच्या निष्ठे निष्ठेच्या जोरावरती, माझ्या राष्ट्रीय पक्षाच्या कामावरच्या जोरावरती मी उभं टाकलेलो आहे.
तर काँग्रेस हा नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. आता बा दाबू शाबून शाबूत ठेवताल का तुम्ही?
शंभर टक्के हा आम्ही कोणी ठेवलेला नाही.
हम्म.
हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला राहील.
हम्म.
याच्यामध्ये फक्त आणि फक्त जनतेचं ते सगळं क्रेडिट जनतेचं आहे,
बरं, विजयाची खात्री आहे तुम्ही?
शंभर टक्के.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक दोन मध्ये संदीप देशमुख हे काँग्रेसकडून निवडणुकीच्या मैदानात आहेत आणि येणाऱ्या सोळा तारखेला त्यांचा विजय होतो का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Nanded.